Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. आपण पाहत आलेला आहात की अनेक नोकर भरतीमध्ये अनेक जण वेगवेगळे डुप्लिकेट डॉक्युमेंट त्या ठिकाणी दाखवून भरती प्रक्रियेमध्ये एंट्री करत असतात. काही जण नोकरीला लागल्यानंतर असे वेगवेगळे प्रमाणपत्र काढून शासनाच्या वेगवेगळ्या सुविधा, लाभ त्या ठिकाणी घेत असतात. यावर यांच्यावरती त्यानंतर कारवाई होताना आपण बघितलेलं नाही, म्हणजे अनेक ठिकाणी त्यावरती कारवाई होत नाही. परंतु हा प्रकार जो आहे तो दिव्यांगामध्ये हा प्रकार त्या ठिकाणी अनेक ठिकाणी वाढलेला आहे. बेसिकली जे शिक्षक आहेत, शिक्षकां शिक्षकांमध्ये तर अनेक जणांनी बोगस दिव्यांगाचं प्रमाणपत्र काढून त्या ठिकाणी बदली असेल, इतर लाभ असतील, ते इतर लाभ मिळवण्यासाठी असा खटाटोप त्या ठिकाणी करताना आपण पाहिलं असेल. बुलढाणा असेल, बुलढाणामध्ये तर याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि अनेक ठिकाणी असे प्रकार त्या ठिकाणी घडलेले आहेत. आणि हे जे पत्र आहे माननीय दिव्यांग विभागाचं, माननीय आयुक्त, त्या ठिकाणचे जे आयुक्त आहेत तुकारामजी मुंडे साहेब यांचं हे पत्र आहे. आणि या पत्रामध्ये म्हणजे अठरा सप्टेंबर आजचंच हे पत्र आहे, त्यामध्ये त्यांनी दिलं आहे, मला वाटतं आजचं आजचं का कालचं पत्र आहे, त्यांनी गोंदियासाठी हे पत्र दिलेलं आहे, म्हणजे एका जिल्ह्यासाठी हे पत्र दिलं आहे. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याबाबत तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एकवीस अन्वये कारवाई करण्याबाबत. आता जिल्हा परिषदला हे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र दिले, कारण बऱ्याच तक्रारी ह्या त्यांच्यापर्यंत गेलेल्या असणार की अनेक शिक्षकांनी किंवा कर्मचाऱ्यांनी बोगस दिव्यांगाचं प्रमाणपत्र काढलं आहे, त्या त्याला अनुसरून त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. ज्यामध्ये त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की जिल्हा परिषद अंतर्गत वेगवेगळे अधिकारी, कर्मचारी तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे दिव्यांग प्रमाणपत्राचे आधारे शासनाच्या विविध सवलती जसे बदली वगैरे यामध्ये ते नियुक्ती असेल, पदोन्नती असतील, अतिरिक्त प्रवास भत्ता असेल, यामध्ये ते लाभ घेत असतात. परंतु त्यामुळे सदर दिव्यांगाच्या प्र की <clears throat> परंतु अनेक सदर दिव्यांगाच्या प्रमाणपत्राच्या वैधतेबाबत विभागास अनेक तक्रारी प्राप्त, मी तुम्हाला आता सांगितलं की अनेक तक्रारी त्या ठिकाणी गेल्या असणार, त्यामुळं तक्रारी प्राप्त झाल्यामुळं अशा संशयित दिव्यांगाची प्रमाणपत्राची U U D I D कार्डची प्रमा म्हणजे प्रमाणित करणे गरजेचं आहे, पडताळणी करणं. तर दिव्यांग हक्क जो कायदा आहे अधिनियम दोन हजार सोळाचा जो आहे त्यामध्ये सांगितलं की लाभ हा प्रत्यक्ष त्या दिव्यांगापर्यंत जाणं गरजेचं आहे आणि त्या दिव्यांगापर्यंत जाण्या जाण्यासाठी सबब आपल्या प्रशासकीय नियंत्रणाखाली असलेल्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम विभागात तसेच सर्व विभागांतर्गत सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या दिव्यांगाच्या दिव्यांगताच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. पडताळणी अंती लाक्षणिक दिव्यांगत्व बेंचमार्क डिसेबिलिटी असलेल्या दिव्यांगांना अनुदेय लाभ देण्यात यावा. दिव्यांगत्व प्रमाणपत्र प्रमाणपत्र चुकीचे बनावट आढळल्यास किंवा प्रमाणपत्र चाळीस टक्क्यापेक्षा कमी असेल तर अशा दिव्यांगांना सदर लाभ अनु अनुज्ञेय करण्यात येऊ नये. त्यांना दिलेले लाभ बंद करून त्यांनी केलेल्या लाभाबाबत कारवाईची ल कारवाई करण्यात यावी लाभाबाबत. म्हणजे आता काय झालं की चाळीस टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी दिव्यांग असायला हवं, पण त्या कमी जर असेल आणि असं जर भरलं तर त्या कर्मचाऱ्यावरती कारवाई करण्यासाठी माननीय तुकाराम मुंडे साहेबांनी हे पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा जो कायदा कलम, त्यामध्ये कलम एक्क्याण्णवमध्ये स्पष्ट केलेल्या तरतुदीनुसार ल लक्षणीय दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीस अभिप्रेत असणारा कोणताही लाभ सवलत जर अन्य पात्र नसलेल्या व्यक्तीने प्राप्त करून घेतला आणि घेण्याचा प्रयत्न केला तर संबंधित व्यक्तीवर दोन वर्षापर्यंतची म्हणजे दोन वर्षची कारवाई, दोन वर्ष जेलमध्ये त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी दिले की कुठलं की दोन वर्षापर्यंत संबंधित कारावास किंवा एक लक्षपर्यंत दंड किंवा दोन्ही एकत्र दोन्ही शिक्षण शिक्षासाठी ते पात्र ठरतील. या तरतुदीनुसार पडताळणी अंती अपात्र ठरणाऱ्या ठरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. याबाबतचा अहवाल आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे विभागास तीन दिवसात सादर करण्यात यावा. म्हणजे माननीय आयुक्त साहेबांनी जे गोंदिया म्हणजे एक जिल्हा गोंदियाला हे पत्र दिले, कारण तिथल्या अनेक लोकांनी अनेक जे तिथले तक्रारदार असतील त्यांनी त्या तक्रारी पुणे आयुक्त कार्यालयाला केलेल्या असतील आणि त्या अनुषंगाने यांनी हे पत्र दिलेलं आहे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना. आता त्यांना सांगितले, कारण आता बघितलं असेल की जिल्हा बदली वगैरे होते, आंतरजिल्हा बदली असेल, जिल्हा आंतर बदली बदली असेल, यासाठी संवर्ग एकसाठी हे प्रमाणपत्र वापरले जाते दिव्यांगाचं. आणि यासाठी आता अनेक जण त्या ठिकाणी बोगसही काढतात, मग यांची जर पडताळणी करण्याचं सांगितलेलं असेल तर ज्या ज्यामध्ये हे दो दोषी आढळतील त्यांना दोन वर्ष शिक्षा कारावास किंवा एक लक्ष रुपये दंड किंवा दोन्ही स त्या ठिकाणी त्यांना ते सजेस्ट पात्र आहेत. त्यामुळं आगामी काळामध्ये अशा पद्धतीच्या ज्या अनेकांनी जर बोगस काढलेले असतील तर त्यांनी लाभ न घेता किंवा पुढे जर त्यांनी अशा पद्धतीची जर लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर अशा पद्धतीनं त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होऊ शकते. असे प्रकार बुलढाणा जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आणि जर आपण बघितलं की जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दिव्यांगाचं शिक्षकांकडे प्रमाणपत्र आहेत, तर तिथली जर चौकशी झाली तर निश्चितपणे अनेक ठिकाणी म्हणजे अनेक शिक्षकांचं किंवा कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी बोगस त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र सापडू शकतात. कारण ज्या एक वर्षाआधी अनेक जणांनी याबाबतच्या तक्रारी नावासहित दिलेल्या होत्या, परंतु आता पुढे काय कोणी तक्रारी केली किंवा अशा पद्धतीनं जर एखाद्या वेळ एखाद्या शिक्षकावर आक्षेप घेतला किंवा कर्मचाऱ्यावर आक्षेप घेतला तर पुढे अशा पद्धतीनं कारवाई होऊ शकते. त्यामुळं यापुढे कर्मचाऱ्यांनी ते लक्षात घ्यावं, नाहीतर माननीय तुकाराम मुंडे साहेब हे अतिशय शिस्तीचे आणि कडक त्या ठिकाणी अधिकारी आहेत. जर अशा अनेक प्रकार जर पुढे आले तर निश्चितपणे अशा कर्मचाऱ्यांवरती कारवाई हे निश्चितपणे होऊ शकते. ती जर टाळायची असेल तर इथून पुढे असे प्रमाणपत्र न काढता किंवा असे असतील तर ते न वापर करता फेकून देणे किंवा न वापर करणं उचित ठरेल. हे एक आजचा महत्त्वाचा महत्त्वाचा विषय होता आणि तो विषय हा शिक्षकांपर्यंत किंवा कर्मचाऱ्यांपर्यंत जाणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या चॅनलला जर तुम्ही सब सबस्क्राईब केलं असेल नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचे अपडेट्स आपण या चॅनलला पाहू शकता. धन्यवाद.